नमस्कार, माझे नाव ईशा रोहिदास बागुल. आज मी तुम्हाला आ आई आणि व बाबा यांच्याबद्दल दोन काही शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आ आ म्हणजे आत्मा, ई ई म्हणजे ईश्वर. चला आता माझ्या भाषणकडे मी वळतो. आई आई जगली तर आपण जगतो. आपण जे आपण आईमुळे जगतोय. आई जेवण बनवते म्हणून आपण जगतो. सगळं मेहनत करून आई पैसे कमवते, त्याच्याने गहू पाणी आणते आणि आपल्यासाठी जी, जीवन जगवते. माझी आई रोज सकाळी चार वाजता उठते आणि रोज मला नवीन नवीन पदार्थ बनवून देते, मला आंघोळ घालते, माझे दप्तर लावते आणि मला लवकर शाळेत जायला लावते. शाळेतून आल्यावर मी माझ्या व्हॅनमध्ये लव डायरेक्ट माझ्या आईच्या शाळेत जातो. तिथून मी माझ्या आईच्या शाळेतून संध्याकाळी घरी जातो आणि नंतर माझी आई मला सका संध्याकाळी रोज अभ्यास घेते आणि अर्धा तास खेळायला पाठवते. आणि बाप्पा बाबा हे रोज गावा माझ्या गावा गावाला रोज कामाला जातात, शेती पाणी करतात, त्याला त्यांना मजुरी भेटते आणि ते पैसे कमवतात आणि ते मला जे पाहिजे ते घेऊन देतात. एवढे बोलून माझे दोन शब्द बोलतो. धन्यवाद.
करणार.